विद्यार्थी मित्रांनो, जोड शब्दाच्या व्हिडिओ क्रमांक 10मध्ये आज आपण पाहणार आहोत, ट ला जेव्हा श जोडलं जातं तेव्हा त्याचं जोडाक्षर होतं ष्ट. हे ष्ट अक्षर असणारे शब्द आपण आता वाचूयात. तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या वहीमध्ये हे शब्द स्वच्छ आणि सुंदर अक्षरात लिहून वारंवार त्यांचं वाचन करायचं आहे. कष्ट, दुष्ट, अष्टांग, धष्टपुष्ट, बासष्ट, नष्ट, गोष्ट, अस्पष्ट, वृष्टी, 63, वैशिष्ट्य, काष्ट, सृष्टी, राष्ट्र, 64, पौष्टिक, अष्ट, विशिष्ट, अतिवृष्टी, 65, 61, समाविष्ट, खाष्ट, 66, अष्टावधान, चेष्टा, अष्टकोन, धष्ट, संतुष्ट, 67, नाष्टा, साष्टांग, महाराष्ट्र, अष्टपैलू, 68, पाष्टा, स्पष्ट, नष्ट, खडाष्टक, आष्टी. बघा, या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही नवीन शब्द मिळाले तर तुम्ही त्यांची या शब्दांच्या यादीमध्ये ॲडिशन करायची आहे, वाढवायचे आहेत आणि वारंवार त्यांचं वाचन देखील करायचं आहे.